माणगाव येथील जोशी वडेवाले हॉटेल मालक शुभम जयस्वाल व इतर साथीदारांनी हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना मारझोड केल्याचा प्रकार घडल्यानंतर त्यांच्या या वागणुकीबाबत माणगाव तालुक्यात सर्व स्तरातून निषेध व संताप व्यक्त केला जात आहे. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडून माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांची भेट घेऊन जोशी वडेवाला हॉटेल मालक शुभम जयस्वाल, वडील ज्ञानचंद जयस्वाल व इतर साथीदारांवर विनयभंगाचे गुन्हे लवकरात लवकर दाखल करावे असे पत्र देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माणगाव तालुका अध्यक्ष चिमण सुखदरे तसेच मनसे जिल्हा उपाध्यक्ष सुबोध जाधव व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी चिमण सुखदरे यांनी बोलताना सांगितले की जोशी वडेवाला हॉटेल मालक यांचे मराठी माणसासोबत या अगोदर देखील वागणूक व प्रताप संतापजनक आहेत. ग्राहक हा देव मानला जात असून तो ग्राहकाला एवढ्या तुच्छ भावनेने बघून वागत असेल तर हे हॉटेल काय कामाचे? यांनी अनेक वेळा मराठी माणसाचा अपमान केला असून त्यांनी त्या मारझोड केलेल्या मराठी माणसाची माफी मागावी, तसेच 2 तासात त्यांनी हे हॉटेल बंद केले नाही तर जोशी वडेवाला हॉटेलचा आम्ही पार नक्षा बदलून टाकू असा इशारा दिला. मनसेच्या एका गर्भित इशाऱ्याने 2 तासातच जोशी वडेवाल्याने आपले हॉटेल बंद केले असून शुभम जयस्वाल याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करणार का याकडे माणगावकरांचे लक्ष लागले आहे.
जय महाराष्ट्र. मी चिमण सुखदरे, माणगाव तालुका अध्यक्ष मनसे. 2 दिवसापूर्वी जोशी वडेवाले माणगाव या ठिकाणी एक घटना घडली होती. काही नाश्ता करायला लोक, मराठी लोक त्या ठिकाणी आली होती आणि त्या हॉटेल मालकाने, जो जयस्वाल म्हणून जो मालक आहे त्याचा, त्यांनी त्या मालकाने त्या नाश्ता करणाऱ्या लोकांना काहीतरी त्याच्यामध्ये मीठ कमी असल्यामुळे त्या गिरायकांनी, मराठी माणसांनी त्याला विचारणा केली की तुझ्या वड्यामध्ये मीठ कमी आहे, तर त्यांनी ती अरेरावीची भाषा त्यांच्याकडे चालू केली. अरेरावीची भाषा केल्यानंतर त्याला कुठेतरी वाद सुरुवात झाला. त्याच्यानंतर त्यांनी त्यांना मारहाण केली. 4 महिन्याची गरोदर महिला होती, 4 वर्षाची मुलगी होती, 50-50 वर्षाची म्हातारी होती, त्यांना मारहाण केली, छातीवरती धक्काबुक्की केली आणि त्याच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल करून अजूनही त्याला अटक केलेली नाही. आम्ही त्या संदर्भात आज पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र दिलेलं आहे की त्याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्याला ताबडतोब अटक करण्यात यावी आणि ते जे काही हॉटेल आहे चालू ते ताबडतोब बंद करण्यात यावं. तर ह्या ठिकाणी असलेले PI Borade साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही 1 तासामध्ये ते हॉटेल बंद करतो. जर का 1 तासामध्ये ते हॉटेल बंद झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या हॉटेलचा नक्षा बदली करून टाकेल. दुसरी गोष्ट, तो जो कोण मालक जयस्वाल आहे त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे त्यांनी मराठी माणसांची महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा त्यांनी माफी या 2 दिवसात जर नाही मागितली तर ते हॉटेलचा काही राहणार नाही, हे त्या मालकाने आणि पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवावं.
Janoday गौतम जाधव, इंदापूर.